उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रत्नागिरी दौऱ्यावर आहे. कोकणात शिंदे ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडणार आहेत. माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. रत्नागिरीतील चंपक मैदानात शिंदेंची जाहीर सभा होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Eknath Shinde हे पहिल्यांदाच रत्नागिरी दौऱ्यावर आहे. याच सभेत ठाकरेंचे शिलेदार शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला आता कोकणात शिंदेंनी पुन्हा एकदा खिंडार पाडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर रत्नागिरीमध्ये आज Eknath Shinde यांची जाहीर सभा देखील होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पहिल्यांदाच रत्नागिरीत दाखल होत आहेत. त्यामुळे आज त्यांच्या या रत्नागिरी दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा रत्नागिरी दौरा आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, सरकार स्थापन झाल्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा हा पहिलाच रत्नागिरी दौरा आहे आणि कोकणमध्ये पुन्हा एकदा Eknath Shinde ठाकरे गटाचा संपूर्ण खिंडार या ठिकाणी पाडणार आहे. कारण आपण जर बघितलं तर ठाकरे गटाचे अनेक जी नेते आहे, महत्त्वाचे नेते आज Eknath Shinde यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहे आणि 2:30 वाजताच्या सुमारास रत्नागिरीमध्ये शिंदे यांची सभा देखील पार पडणार आहे. त्यामुळे या पक्षप्रवेशामुळे परत एकदा ठाकरे गटाला मोठा धक्का हा शिवसेनेकडून मिळणार आहे. अंकिता,
निश्चित अक्षय, साधारण उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा या रत्नागिरी दौऱ्याची रूपरेषा कशी असेल?
अंकिता, Eknath Shinde आपण बघितलं तर दुपारी 12च्या सुमारास मुंबईवरून रत्नागिरीसाठी निघेल आणि या ठिकाणी जी विविध विकास कामं आहेत ती विकास कामं देखील पार पडणार आहे आणि एकनाथ शिंदेंची आभार सभा जी आहे ती सभा या ठिकाणी पार पडेल आणि सभेच्या वेळीच किंवा सभा झाल्यानंतर या ठिकाणी जे ठाकरे गटाचे नेते आहे हे नेते शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या या रत्नागिरी दौऱ्याकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.